नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. कोणत्याही शुभकार्यापूर्वी गणपती बाप्पांची पूजा केली जाते बघा. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित आहे. असं मानलं जातं की ज्याला गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळतो, देवी लक्ष्मी आपोआपच तिथे आकर्षित होते. यासोबतच घरात सुख समृद्धी आणि कल्याण येते आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान श्री गणेशाला प्रसन्न करणे खूप सोपे आहे. ज्याप्रमाणे भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी कोणत्याही विशेष साहित्याची आवश्यकता नसते, त्याचप्रमाणे देवी पार्वती आणि शिवपुत्र गणेश यांना प्रसन्न करणं सोपं आहे. भगवान श्री गणेश आपल्या भक्तांची श्रद्धा आणि भक्ती फक्त पाहत असतात. ज्या भक्तांवर त्यांच्या इतकी श्रद्धा असते तो भगवान श्री गणेश त्या व्यक्तीसारखाच असतो, तो दयाळू राहतो. भगवान श्री गणेशजींना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांच्याकडून तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी शास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहेत. तर चला पाहूया ते सोपे मार्ग कोणते आहेत. बुधवारी भगवान गणेशांची पूजा पूर्ण विधीने केली जाते, कारण बुधवार हा भगवान श्री गणेशजींचा पूजा करण्यासाठी एक विशेष दिवस मानला जातो. गणेशजी वाईट दूर करणारे आणि अडथळे नष्ट करणारे आहेत. असं म्हटलं जातं की ज्याला गणेशजींचा आशीर्वाद असतो त्याच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. भगवान गणेश प्रसन्न होतात आणि सर्वांचं दुःख दूर करतात, तसंच सर्वांच्या इच्छा पूर्ण करतात. मान्यतेनुसार कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी भगवान गणेशांची पूजा करणं आवश्यक आहे. भगवान गणेश स्वतः रिद्धी सिद्धिदाता आणि शुभ प्रदान करणारे आहेत. गणेशजींबद्दल असं म्हटलं जातं की ते खूप लवकर प्रसन्न होतात. भगवान गणेशांना प्रसन्न करण्याचे काही अतिशय सोपे मार्ग आपण पाहणार आहोत, ज्याद्वारे तुम्ही भगवान गणेशांना लवकर प्रसन्न करू शकता. त्यापैकी पहिला मार्ग म्हणजे भगवान गणेशांना दुर्वा अर्पण करणं. गणेशांना दुर्वा अर्पण करण्याची परंपरा आहे. भगवान गणेशांना दुर्वा अर्पण करण्याची प्रथा आहे. भगवान गणेशांना दुर्वा अर्पण करण्यासाठी त्यांना दुर्वा अर्पण करा. जो गणपतीला दुर्वा अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तुम्ही दररोज भगवान गणेशांना दुर्वा अर्पण करू शकता. जर तुमच्या कामामध्ये वारंवार अडथळे किंवा विलंब होत असेल कामामध्ये, तर भगवान गणेशांना दुर्वा अर्पण करा. असं केल्याने तुमच्या कामातील सर्व अडथळे दूर होतील. गणेश दुर्वाने खूप सहजपणे प्रसन्न होतात. भगवान श्री गणेशांना प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे त्यांना दुर्वा गवत अर्पण करणं. दुर्वा गवतानं भगवान श्री गणेशांची पूजा करणं. गणेशजींना आवडते का? आवडतात दुर्वा, कारण दुर्वा या गवतामध्ये अमृत असतं. गणपती अथर्वशीर्षामध्ये असं म्हटलं आहे की जो व्यक्ती दुर्वा गवताने भगवान श्री गणेशांची पूजा करतो तो कुबेरासारखा बनतो. देवांचा कोषाध्यक्ष कुबेरासारखा असणं म्हणजे त्या व्यक्तीला कधीही धनाची कमतरता भासत नाही. परंतु इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की दुर्वांच्या वरच्या भागात 3 किंवा 5 पानं असतील तर ते खूप चांगलं असतं. गणेशजींच्या डोक्यावर नेहमीच दुर्वा तुम्ही अर्पण करा. गणेशजींना प्रसन्न करण्यासाठी मोजणी केल्यानंतर गणेशजींना 5 दुर्वा म्हणजे हिरवे गवत अर्पण करा. दुर्वा अर्पण करताना इंद दुर्वा धर्मवहा ओम गं गणपते नमः हा मंत्र म्हणा. यामुळे गणेशजी लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करतात. याद्वारे गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील. आता दुसरा उपाय म्हणजे मोदक किंवा लाडू. भगवान श्री गणेशांना प्रसन्न करण्याचा दुसरा उपाय म्हणजे मोदक अर्पण करणं. भगवान गणेशांना लाडू आणि मोदक खूप आवडतात, म्हणून बुधवारी भगवान गणेशांना लाडू किंवा मोदक अर्पण करा. मोदक अर्पण केल्यानं भगवान गणेश खूप लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करतात. गणपती अथर्व शीर्षामध्ये जो व्यक्ती भगवान श्री गणेशाला मोदक अर्पण करतो त्याला गणपती बाप्पा आशीर्वाद देतात असं म्हटलं आहे. शास्त्रामध्ये मोदकाची तुलना ब्रह्माशी केलेली आहे, म्हणजेच मोदकाला अमृतासमान मानलं जातं. याशिवाय गणेशजींना मोतीचूर लाडूसुद्धा आवडतात. गणेशजींना काजूसुद्धा आवडतात, पण कधीही तुम्ही एक काजू न ठेवता जास्त काजू गणपती बाप्पांना ठेवायचे आहेत. तिसरा उपाय म्हणजे गणेशांना अर्पण करणं तूप. आता तूप ही एक अशी वस्तू आहे जी आपण पूजेमध्ये वापरतो. पंचामृतापैकी एक म्हणजे भगवान श्री गणेशांना तूप देखील अर्पण केलं जातं. गणपती अथर्वशीर्षात असं नमूद केलं आहे की जो व्यक्ती तुपाने भगवान गणेशांची पूजा करतो त्याची बुद्धी तीक्ष्ण होते आणि त्याचवेळी तो व्यक्ती आपल्या क्षमतेने आणि ज्ञानाने जीवनात सर्व काही साध्य करू शकतो. तूप रोगाचा नाश करणारं आणि पोषण करणारं देखील म्हटलं जातं. चौथा उपाय म्हणजे लाल सिंदूर लावणं. गणेशाला लाल सिंदूर लालसरपणा खूप आवडतो. श्री विघ्नहर्त्यालाही सिंदूर अर्पण केला जातो. सिंदूर हे मंगळाचं प्रतीक आहे. भगवान गणेशांना प्रसन्न करण्यासाठी लाल सिंदुराचा टिळक लावा. गणेशाला टिळक लावल्यानंतर कपाळावर आपल्या सिंदुराचा टिळक लावा. तुम्हाला गणेशाचे आशीर्वाद मिळतील. आर्थिक क्षेत्रातील समस्या आणि अडथळे दूर करण्यास मदत होते. गणेशजी या सर्वांपासून रक्षण आपलं करतात. तुम्ही भगवान गणेशांना सिंदूर देखील लावू शकता. आता पाचवा उपाय गणेशजींना प्रसन्न करण्यासाठी शमीची काही पानं बघा, जी गणेशजींना खूप प्रिय आहेत. असं म्हटलं जातं की असं केल्यानं घरात धन आणि आनंद वाढतो. शास्त्रानुसार जवळच असा एक वनस्पती आहे ज्याची पूजा गणेश आणि भगवान शंकर हे दोघेही प्रसन्न होतात असं मानलं जातं. श्रीराम यांनी रावणावर विजय मिळवण्यासाठी शमीची पूजा केली होती. सहावा उपाय म्हणजे तांदळाचे पवित्र दाणे. भगवान गणेशांना प्रसन्न करण्यासाठी पवित्र तांदूळ अर्पण करा. तांदूळ म्हणजे जो तुटलेला नसतो, म्हणजे उकडलेल्या तांदळापासून बनवलेला तांदूळ पूजेमध्ये वापरू नका. गणेशजींना कोरडे तांदूळ अर्पण करू नका. तांदूळ थोडेसे ओले करा आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करा आणि मग तुम्हाला ते तांदूळ अर्पण करायचे आहेत. भगवान गणेशांना प्रसन्न करण्यासाठी हे काही उपाय होते. तुम्ही आर्थिक लाभ आणि सुखसमृद्धीसाठी देखील हे उपाय करून पाहू शकता. जरी आपण सर्वजण आपल्या जीवनात धनसंपत्तीची इच्छा करतो, त्यामुळे सुखसमृद्धीसोबतच देवी लक्ष्मीचाही घरात वास राहतो. असं मानलं जातं की ज्याला भगवान गणेशांचा आशीर्वाद मिळतो त्याच्या घरी स्वतः लक्ष्मी आकर्षित होते. म्हणून जर तुम्हाला आर्थिक लाभ आणि सुखसमृद्धी हवी असेल तर बुधवारी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि कांस्य प्लेट घ्या, चंदनाच्या लाकडाने ओम गं गणपते नमः असं लिहा आणि त्यानंतर प्लेटमध्ये 5 बुंदी लाडू ठेवा आणि कोणत्याही गणेश मंदिरात हे दान करा. यामुळं आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होईल. त्याचप्रमाणे इच्छा पूर्ण करण्यासाठी बुधवारी कोणत्याही गणेश मंदिरात 5 दुर्वा गवतासह 21 गुळाच्या ढेप अर्पण करा. गणेश मंदिरात जाऊन गणपतीला अर्पण करू शकता. असं केल्यानं गणेश अनेक इच्छा पूर्ण करतात. तसंच बुधवारी गणेशाला शुद्ध तूप आणि गुळ अर्पण केल्यानं अचानक धनप्राप्ती होण्याची शक्यता असते. अज्ञानाचा नाश करण्यासाठी अभिषेक करा. भगवान गणेशांना विघ्नहर्ता म्हणतात, म्हणून कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षात बुधवारी घरी मातीचा गणेश बनवा आणि शुद्ध आसनावर स्थापित करा. आता विधीनुसार त्याची पूजा करा. पूजा केल्यानंतर ताज्या उसाच्या रसाने अभिषेक करा. अभिषेक केल्यानंतर गणेशांना 5 दुर्वा अर्पण करा. हा उपाय केल्याने भगवान गणेश काही दिवसातच सर्व अडथळे दूर करतील. वरील उपाय करण्यापूर्वी गाईच्या तुपाचा दिवा लावणं आवश्यक आहे. हा उपाय फक्त पिवळ्या रंगाच्या कापडावर करायचा आहे. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. असं केल्यानं भगवान गणेश तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तर भगवान श्री गणेशांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हे काही खास उपाय होते, ते मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्याचा फायदा घेता येईल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भगवान श्री गणेशांचे आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच वर्षाव करत राहोत हीच प्रार्थना करते. गणेश तत्व केवळ देव नव्हे तर एक जीवनमार्ग आहे. मग गणेश म्हणजे काय बघा, गणेश म्हणजे तात्विक अर्थ गणेशाचा बघा. गणेश हे 2 शब्दांनी बनलेलं आहे. गण बरोबर समूह, इंद्रिय मनाचा विभाग, ईश बरोबर स्वामी नियंत्रक. म्हणजेच गणेश म्हणजे मनावर आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवणारा प्रभू. तो आपल्याला शिकवतो की बाह्य अडथळ्यांपासून आत्मिक नियंत्रण महत्त्वाचं आहे. गणपतीचा इतिहास काय आहे तर पौराणिक कथा बघा. शिवपार्वतीचा पुत्र पार्वती मातेने आपल्या अंगावरचं उटणं लावून गणेशाची मूर्ती बनवली. शिवाने ते ओळखता त्याचे शिर धडापासून वेगळं केलं आणि नंतर एका हत्तीचं शिर लावलं गेलं आणि तेव्हापासून तो गजानन बनला. तुलसी विवाह मध्ये एकदा गणेश तुळशीच्या वनात बसला होता. तुळशीने त्याच्याशी विवाहाची मागणी केली. गणपतीने तेव्हा नकार दिला, म्हणून तिने त्याला शाप दिला की तुझा दोनदा विवाह होईल. गणपतीनेही तेव्हा तुळशी
तुळशी मातेला शाप दिला की तू पवित्र तर होशील पण विवाहासाठी वापरली जाणार नाही. यामुळेच गणपतीच्या पूजेत तुळस टाळली जाते. गणपतीच्या विविध रूपांची माहिती आपल्याला आहे का? तर बघा, वक्रतुंड असुर मत्स्यासूरचा पराभव करणारा वक्र म्हणजे वाकडी सोंड. एकदंत, एकाच दाताने महाभारत लिहिले, दुसरा दात परशुरामाशी झालेल्या संघर्षात तुटला होता. महालक्ष्मी गणेश, गणपती आणि लक्ष्मीची एकत्र पूजा केल्याने धन आणि बुद्धी दोन्ही प्राप्त होते. हरिद्रा गणपती म्हणजे हळदीने बनवलेला गणपती. विवाह व सौख्यासाठी हा गणपती पूजला जातो. वर्षभर गणेश उपासना कशी करावी? तर संकष्टी चतुर्थी, दर महिन्याचा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करावा. रात्री चंद्रदर्शनानंतर नैवेद्य दाखवून गणपती स्तोत्र आणि अथर्वशीर्षाचं पठण करावं. तसंच विनायक चतुर्थी, शुक्ल पक्षा म्हणजे नवीन कार्याची सुरुवात, नोकरी, व्यवसाय यासाठी सर्वोत्तम दिवस म्हणजे गणेश जयंती. माघ शुद्ध चतुर्थी, भगवान गणेशांचा जन्मदिवस. प्रातस्नान, अभिषेक, जप, लाडू, नैवेद्य, दुर्वा अर्पण करू शकता. स्वच्छता आणि शुद्धता राखा. गणपतीची स्वच्छता आणि पवित्रतेचं प्रतीक मानलं जातं. घर, मंदिर, मन या तिन्ही ठिकाणी स्वच्छता ठेवा. दुर्वा, मोदक व लाल फुलं अर्पण करा. गणपतीला विशेषतः दुर्वा, त्रिनेत्र असलेली गवताची पाती म्हणजे दुर्वा, मोदक आणि लाल फुलं प्रिय आहेत, त्यांचे अर्पण करा. ते केल्याने ते प्रसन्न होतात. तसंच ओम गंग गणपते नमहा जप सकाळी आणि सायंकाळी हा मंत्र जप करा, यामुळं विघ्न दूर होतील. बुधवारी उपासना करायची आहे. गणपती बुध ग्रहाचे अधिपती आहेत. बुधवारी उपासना करणं किंवा विशेष पूजन करणं लाभदायक मानलं जातं. बुद्धी शक्तीची प्रार्थना. गणपती हे बुद्धी, विद्या व यशाचे देव आहेत. त्यांच्यासमोर प्रार्थना करताना माझ्या कुटुंबाला ज्ञान, विवेक व आनंद लाभो अशी याचना करावी. प्रामाणिकपणा व सदाचार. गणपती सत्यनिष्ठा आणि सदाचाराचे प्रतीक आहेत. दैनंदिन जीवनात सत्य बोलणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ganpati bappa morya.